नमस्कार, संवाद महाराष्ट्र या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आणि बातमी आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसेची. एका नामांकित कंपनीमध्ये, जी शहा नावाच्या एका मालकाची कंपनी होती, त्यांनी जी एक जाहिरात दिली की त्यांना एक अकाउंटंट पाहिजे. पण ते अकाउंटंटची जाहिरात देत असताना मराठी भाषेचा कुठेही उल्लेख केला नाही किंवा मराठी माणूस पाहिजे असं काही लिहिलं नाही. त्यांनी सरळ सरळ लिहिलं होतं त्याच्यामध्ये की आम्हाला गुजराती, हिंदी भाषिक अकाउंटंट चालेल. आता हे सगळं ऐकल्यानंतर, हे सगळं माहिती पडल्यानंतर नवी मुंबईचे जे अध्यक्ष आहेत गजानन काळे मनसेचे, ते त्या कंपनीला भेट दिली, त्या मालकाला सत्कार केला. आता सत्कार त्यांचा कशा पद्धतीने असतो ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्या पद्धतीने त्याचा सत्कार केला, त्यांना लेटर दिलं. काय प्रकरण आहे सगळं, मग नंतर त्या मालकाने काय माफी मागितली आणि गजानन काळे साहेब काय बोलतायत, चला पहा.
पदावर काम करतायत, काय माफीनामा तुम्ही देतायत किंवा काय बोलतायत आपण?
सन्माननीय राजसाहेब ठाकरे साहेब, मी विनय मोहनलाल शाह, माझी कंपनीचं नाव आहे शाह सप्लायर LLP. मी एक जाहिराती दिली होती अकाउंट एक्झिक्युटिव्हसाठी. त्याच्यामध्ये मी हिंदी, अंग्रेजी आणि गुजराती असा लिहिला होता कॅन्डिडेट आणि मराठी नाही लिहिली होती. ते आमची मोठी चूक झाली आणि पुढच्या असे आम्ही अशी चुकी करणार नाही.
मी आता खैरणे रोड TTC industrial एरियामध्ये आहे. शहा सप्लायर्स LLP म्हणून जी कंपनी आहे, ज्याचं पॅकेजिंगचं काम आहे, काही दिवसांपूर्वी त्यांना अकाउंटंट म्हणून नोकर भरतीची त्यांनी एक जाहिरात दिली.
तुम्हाला ह्याच्यातून धडा शिकवण्यासाठी नव्हतं तर ही तुम्हाला एक वस्तुस्थिती कळावी की कुठलाही मालक असू द्या, कुठलीही कंपनी असू द्या, त्यांनी मराठी माणसाचा, मराठी भाषेचा सन्मान करून त्याच्यामध्ये जाहिरात देऊन मराठी माणसाला सुद्धा ते कामाला लावलं गेलं पाहिजे. चॅनल आवडला तर त्याला सबस्क्राईब करा. धन्यवाद.